कालिका मंदिरात मुंजीचा मुहूर्तमेढ संपन्न. कोगनोळी येथील कालिका देवस्थान कमिटी यांच्या वतीने रविवार तारीख अठ्ठावीस रोजी मुंज धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले आहे. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अरुण मानकापुरे यांनी केले आहे. शुक्रवार तारीख सव्वीस रोजी सकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देवीला अभिषेक व विधिवत पूजा केली. आरती झाल्यावर निवृत्ती सुतार, शुभांगी सुतार दाम्पत्यांच्या हस्ते मुहूर्तमेढ लावण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी कालिका मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी श्रीरंग माणकापुरे, मनोहर सुतार, संजय सुतार, सुनील पोद्दार, प्रसाद पोद्दार, रोहित माणकापुरे, योगेश सुतार, बाळासो गुरव, आदर्श सुतार, राजेश मानकापुरे, संदीप सुतार, वसंत सुतार, माणिक माणकापुरे, सविता पोद्दार, शोभा सुतार, तन्वी पोद्दार, सायली सुतार, सुरेखा सुतार यांच्यासह अन्य भाविक भक्त उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.